नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची अपडेट. कांदा निर्यातीला परवानगी, परंतु एक महत्त्वाची अट त्यामध्ये आहे. काय न अट आहे? पुन्हा एकदा कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. केंद्रीय ग्राहक विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी पुन्हा एक महत्त्वाची बातमी दिली आहे. ज्यावेळेस वीस तारखेला कांदा निर्यात बंदी कायम राहणार असं त्यांनी सांगितलं होतं, पुन्हा बावीस तारखेला त्यांनी निर्णय दिला कांदा निर्यात होणार, पण या ठिकाणी काय अट घातली सविस्तर थोडक्यात जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते, स्क्रीन होऊ शकता. कांदा निर्यातीला परवानगी, पण इतकाच हजार टन कांदा होणार निर्यात. जाणून घ्या महत्त्वाची अपडेट. कांद्याच्या भावासंदर्भात केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी पूर्णपणे उठवून नसून मर्यादित प्रमाणात म्हणजे चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यातीला म्हणजे ऑन एक्सपोर्ट एक्सपोर्ट परवानगी दिलेली आहे. ही निर्यात एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत चार देशांना होणार आहे. यामध्ये बांगलादेश सर्वाधिक पन्नास हजार टन कांदा निर्यात करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. ता या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी झालेल्या बैठकीत कांद्याची मागणी करणाऱ्या देशांना सरकार ते सरकार पातळीवर कांदा निर्यातीला परवानगी देण्याचा निर्णय आला होता. त्यानुसार सरकार कांदा निर्यात कोटा ठरवून दिला आहे. केंद्रीय सचिव रोहित कुमार सिंह यांनी सांगितले होते की बांगलादेश पन्नास हजार टन, मॉरिशसला बाराशे टन, बहरीनला तीन हजार टन आणि भूटानला पाचशे साठ टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. ही निर्यात लगेच सुरू होऊ शकते आणि एकतीस मार्चपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. एकतीस मार्चपर्यंत कांदा निर्यातीवर बंदी कायम जी काय आहे <clears throat> इतर फक्त एवढाच कांदा निर्यात होणार असल्याचं त्यांनी महत्त्वाची बातमी दिली आहे. कांदा निर्यातीला मर्यादित परवानगी दिल्याने बाजारभाव काय परिणाम होईल यावर अनेकांची उत्सुकता आहे. कांदा व्यापारी आणि अभ्यासकांच्या मते निर्यातीचा कोटा कमी झाल्यामुळे बाजारात मोठा परिणाम दिसून येण्याची शक्यता आहे. कांदा भावात काहीशी सुधारणा होऊ शकते, पण निर्यातीला कोट्यावरून बाजारातील सेंटिमेंट कसे तयार होते हे पाहावे लागणार आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. यानंतरच्या lasalgaon, solapur, मुंबई या ठिकाणी लाईव्ह अपडेट बघणार आहोत. तोपर्यंत म्हणजे महाराष्ट्र.